दत्तात्रय अर्बन मल्टीस्टेट cooperative credit society limited Akola या संस्थेची सुरुवात एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी आजपासून एकोणचाळीस वर्षापूर्वी शिवरसारख्या लहानशा गावातून सुरू होऊन या संस्थेचे कार्यक्षेत्र पूर्वी जिल्हास्तरीय होते. त्यानंतर या संस्थेला बहुराज्यस्तरीय दर्जा प्राप्त होऊन दोन हजार पंधरा पासून मल्टीस्टेट maharashtra व कर्नाटक कर्नाटक राज्याच्या क्षेत्राकरिता भारत सरकारने मान्यता दिली. आज रोजी संस्थेच्या अकरा शाखा असून akola, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यामध्ये संस्थेचा विस्तार झाला आहे. सध्या संस्थेच्या शंभर कोटींच्या वर ठेव असून त्यापैकी साठ टक्के कर्ज पुरवठा केलेला आहे. संस्था अनेक सामाजिक तथा शैक्षणिक व आरोग्याच्या दृष्टीने अनेक उपक्रम राबवित असून akola मधील अग्रण्य संस्था म्हणून संस्थेची महत्त्वाची भूमिका आहे. नुकताच भारत सरकारच्या सहकार विभागाकडून दिनांक एकोणावीस मे दोन हजार पंचवीस रोजी संस्थेला maharashtra व कर्नाटक या राज्यामध्ये मल्टीपर्पज करिता लायसन मिळाले आहे. आता यानंतर संस्था आपल्या अतिरिक्त दोन दालनाची वाटचाल सुरू करून येत्या आर्थिक वर्षात यामधून संस्थेचा सभासदांना तसेच संस्थेच्या ठेवीदारांना चांगला आर्थिक लाभ देण्याचा संस्थेचा मानस आहे. त्याकरिता आपल्या सर्वांच्या सहकार्याची संस्थेला खात्री आहे.
एकतीस वर्ष झाले बँकिंग सेवा सुरू आहे. सुरुवी सुरुवातीला आपली एक स्टेट लायसन असलेली संस्था होती, म्हणजे जिल्ह्याचं लायसन होतं आणि त्याच्यानंतर दोन हजार पंधरामध्ये आपली ही संस्था मल्टीस्टेट झाली आणि मल्टीस्टेट झाल्यानंतर दोन राज्यामध्ये याचा बँकिंगचा व्यवहार, बँकिंगची सर्व्हिस या ठिकाणी सुरू झाली आणि maharashtra आणि कर्नाटक या दोन स्टेटमध्ये आपण सध्या कार्यरत आहोत. मग संस्थेने पुन्हा भारत सरकारच्या सहकार विभागाकडे आमच्या या संस्थेमध्ये आता ह्या दोन गोष्टी म्हणजे काय, मल्टीपर्पज म्हणजे तुम्ही अनेक क्षेत्रामध्ये म्हणजे पतसंस्था, बँकिंग आणि त्याचबरोबर आपला.